नमस्कार मंडळी, या तुतारीचा आवाज आपण प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक समारंभात ऐकत आलोच आहोत. या तुतारीचे सुप्रसिद्ध tutari vadak Pandurang Gurav आज आपल्या प्रहार न्यूज चॅनलमध्ये आलेले आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेगावच्या भूमीत त्यांनी जन्मलेल्या tutari वादनात जागतिक कीर्ती मिळवले. Pandurang Gurav आज आपल्या कार्यालयात आले. महाराष्ट्र शासनाच्या विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं आहे. अमेरिका, जपान, मॉरिशस, दुबई आदी देशांमध्ये आपल्या कलेची छाप सोडणारे हे प्रतिभावान कलाकार tutari या महाराष्ट्राच्या आन, मान आणि शानसाठी गेल्या चाळीस वर्षापासून अविरत कार्यरत आहेत. महाराष्ट्र शासनामागे मागील पंचवीस वर्षापासून मंत्रालयात पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे रोजी शिवाजी पार्क येथे त्यांना सन्मानाने tutari वाजवण्यासाठी निमंत्रित करण्यात येते. दोन हजार दहामध्ये झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत देखील त्यांनी चाळीस कलावंतांचं प्रतिनिधित्व केलं आहे. शिवकालीन tutari लोककला मंडळाची त्यांनी स्थापना केली. विविध मर्दानी खेळांचे प्रशिक्षण ते देतात. असा हा गुरव यांचा कलाप्रवास खूप प्रेरणादायी आहे. त्यांनी दोनशेहून अधिक कलावंतांना मोफत प्रशिक्षण दिलं आहे आणि अंध व अपंग कलावंतांनाही त्यांनी tutari वादनासाठी प्रोत्साहन दिलं आहे. त्यांना tutari मोफत दिले. अनेक कलावंतांना परदेशात कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. सह्याद्री वाहिनीवरून सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी घेतलेली त्यांची प्रखर मुलाखत खूप गाजली होती. गुरव यांच्या कार्याचे विशेष कौतुक माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, बाळासाहेब ठाकरे अशा विभूतींनी, भारतरत्न अब्दुल कलाम साहेब यांच्यासारख्या दिग्गजांनी त्यांनी कौतुक त्यांचं केलेलं आहे. मागील दहा पंधरा वर्षातील जेवढे सर्व मंत्री आहेत, पुढारी आहेत राज्यातले, ते त्यांना अगदी जवळून ओळखतात. माजी मुख्यमंत्र्यांनी आमच्या प्रहारचे सल्लागार संपादक खासदार राणेसाहेब यांनी देखील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना कोकणरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला आहे. tutari वादनासोबतच त्यांनी शंखनाद, दांडपट्टा, लेझीम, लाठीकाठी आणि तलवारबाजी या मर्दानी खेळाचं देखील प्रशिक्षण ते देतात. विविध प्रकारचे फेटे बांधण्याचे प्रशिक्षण त्यांनी तीनशेहून अधिक कलावंतांना दिलेलं आहे. पारंपरिक लोककला जपण्यासाठी त्यांची धडपड आणि तळमळ सुरू असताना त्यांनी या तुतारीची कीर्ती स्वतः रचलेल्या, गायलेल्या शायरी पोवाड्यातून सादर त्यांनी केलेली आहे. असे हे हरवणारे कलाकार आज आपल्या या प्रहार न्यूज चॅनलमध्ये आलेले आहेत. आम्ही त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्कार गुरव साहेब,
नमस्कार.
आपला या तुतारीचा प्रवास कसा सुरू झाला?
आमचं गाव वाटेगाव, सांगली जिल्ह्यातलं वाटेगाव, संतांची भूमी. भोगावती नदीच्या काठाला वटेशाचे वाटेश्वराचे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये पूजा अर्चाचं पूजा अर्चा करण्याचं काम वडिलार्जित आमचे वडील करत असायचे आणि करत असताना ही शिंग जे आहे आरतीच्या वेळेला वगैरे त्या ठिकाणी ते वाजवायचे. आणि तेव्हा चौथीला असल्यापासून ही मी कला आत्मसात केली, ही वाजवायचं सुरुवात केली. वाटेगाव म्हणलं की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, देशभक्त बर्डे गुरुजी, संतांची भूमी, अनेक पैलवान, शूरवीर, आमच्या गावचे शहीद सुरेश मुसळे, शहीद झाकीर पठाण, अनेक साधू संतांनी, कीर्तनकार, प्रवचनकार, भजन मंडळी, अनेक त्या ठिकाणी नाटकं वगैरे ह्या वाटेगावच्या भूमीमध्ये निर्माण झालेली आहेत, करत आहेत. अजूनही कीर्तनकार वगैरे प्रबोधन चालू आहे आणि त्या भूमीमध्ये माझा जन्म झाला ही माझं भाग्य समजतो. आणि वाटेगावमध्ये वाटेश्वराच्या मंदिरामध्ये ही कला मी जोपासायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर माझा प्रवास मुंबईमध्ये आलो. कांदिवलीमध्ये काही दिवस घाटकोपरला राहिलो आणि कांदिवलीमध्ये आल्यानंतर मला याचं व्यासपीठ मिळत गेलं, संधी मिळत गेली. आणि ही ही ग्रामीण भागातली कला आहे. गावाला याला शिंग म्हणतो, मंदिरामध्ये वाजवतात त्याला शिंग म्हणतात, युद्धामध्ये वाजवतात त्याला रणशिंग असं म्हटलं जातं. असा हा शिंगाचा गावापासून ते मुंबईपासूनचा प्रवास आहे.
बरं साहेब, तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात आम्ही बघतो बऱ्याच ठिकाणी तुम्ही असता, पण तुम्ही शासकीय कार्यक्रमात याची कधीपासून सुरुवात केली?
खरं तर शासकीय कार्यक्रमात मी दोन हजार चारपासून सुरुवात झाली. दोन हजार चार साली नेताजी पालकर, ज्योतिबा पालकर यांनी मला शरद पवारांच्या कार्यक्रमासाठी दिल्ली हातला या ठिकाणी पाठवलं होतं. तेव्हापासून तर माझी खरी सुरुवात झाली. तिथून पुढे मग अनेक दिल्ली फेस्टिवल असो, मुंबई फेस्टिवल असो, अशा कार्यक्रमातनी पुन्हा अमेरिका असो, जपान असो, मॉरिशस, दुबई अशा विविध शहरामध्ये, मुंबई, दिल्ली, राजस्थान, उदयपूर अशा ठिकाणी मला ही वाजवण्याची संधी दिली.
शिवकालीन tutari लोककला मंडळाची तुम्ही स्थापना केली, तर ते स्थापना करण्यामागचं कारण काय?
शिवकालीन tutari लोककला मंडळाची स्थापना ह्यासाठी केली की ग्रामीण भागातले जे कलावंत आहेत त्यांना व्यासपीठ मिळावं आणि शासकीय कार्यक्रम ज्यावेळेला यायला लागले त्यावेळेला ह्या करांना कलाकारांना व्यासपीठ मिळायला लागलं. मुंबईमध्ये आणून त्यांना दिल्लीला किंवा सूरजकुंडला किंवा बाहेरच्या देशामध्ये वगैरे कार्यक्रमासाठी मंडळ ह्यासाठी स्थापन केलं की मंडळात येणारे जे कलावंत आहेत ते निर्व्यसनी असावेत, ही आमचं पहिलं उद्दिष्ट आहे मंडळाच्या पाठीमागं. आणि एक सगळ्यांचं मिळून एकत्रित जर मंडळ झालं, एकत्रित सगळ्यांच्या विचारानं जर आपण का मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये, महोत्सवामध्ये जर आपण सामील झालो तर ग्रामीण भागातल्या कलाकारांना पण ती संधी मिळेल, व्यासपीठ मिळावं, ह्यासाठी शिवकालीन tutari लोककला मंडळाची आपण ही स्थापना केलेली आहे.
आतापर्यंत साहेब आपण किती जणांना प्रशिक्षण दिलं आहे?
आजपर्यंत नाही म्हणलं तर दोनशे लोकांना ग्रामीण भागातल्या गुरव समाजातले आहेत, इतरही काही समाजातले आहेत, त्यांना प्रशिक्षण दिलं. काही जणांना मार्गदर्शनाची गरज होती, काही जणांना वाजवा येत होतं, पण त्याच्या ज्या काही धून आहेत त्या तुतारीमधल्या, शिंगामधल्या, त्या धून माहिती नव्हत्या, त्या धून माहिती करून दिल्या. ही जे ड्रेस मिळतोय हा बाराबंदी ड्रेस पोशाख, हा पोशाख त्यांच्यापर्यंत पोचत नव्हता, तो पोचवण्याचं काम केलं. म्हणजे हा मावळा आहे, मावळ्याची पगडी म्हणा, ही टिळा लावलाय सफेद, शिवतत्व जागृत होतं. मावळा गरीब नाही आहे, श्रीमंतीचं प्रतीक आहे. गळ्यामध्ये मोत्याच्या माळा आहेत, कमरेला शेला आहे, बाराबंदी हा ड्रेस आहे. तरी वार जरी झाला तरी आतले सहा बंद असल्यामुळं मार लागणार नाही, आतमध्ये चिलखत आहे. असा पोशाख परिधान करून मावळा ज्यावेळेला उभा राहतो tutari वाजवण्यासाठी, युद्धामध्ये जसं उभा राहिल्यामध्ये वीरत्व निर्माण होत आहे.
बरं, तुमचं जगभरातला प्रवास तुम्ही केला आहे, बऱ्याचशा जगामध्ये फिरलात तुम्ही, तर त्यातली एखादी चांगली तुमची आठवण काही तुम्ही काही क्षण तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे न भूतो न भविष्यती अशी Times Square New York America Maharashtra शासनातर्फे पर्यटन मंत्री भुजबळ साहेब त्यावेळेला पर्यटन मंत्री होते आणि त्यावेळेला मला टाइम्स स्क्वेअरला कार्यक्रमाची संधी मिळाली. ज्यावेळेला आपले महान गायक त्यांच्या जय जय महाराष्ट्र गीतामध्ये मला वाजवण्याची पहिली संधी मिळाली आणि त्या तुतारीचा धून एवढी वा जोरात वाजत होती. त्याच्यानंतर सगळ्या अमेरिकेतल्या लोकांनी टाळ्याचं टाळ्या वाजवून कौतुक केलं. त्या ठिकाणी त्यांना फेटा बांधून त्यांचं अमेरिका आम्ही भगवीमय केली होती. जवळजवळ हजार ते दोन हजार फेटे त्या ठिकाणी आम्ही बांधले होते.
बरं साहेब, तुम्ही तुतारीसोबत शंखनादही करता, तर ते शंख वाजवण्याचं तुम्हाला कसं सुचलं?
शंख वाजवण्याचं सुचलं म्हणजे दोन हजार दहा साली ज्यावेळेला बांद्र्यामध्ये विश्व हिंदू परिषद होती, हे हजारो साधू संत वगैरे भारतातले सर्व साधू संत जमा झाले होते आणि सिद्धिविनायक न्यासतर्फे मला tutari वाजवण्याची संधी मिळाली होती. शंकराचार्य वगैरे हे सर्व महान संत त्या व्यासपीठावर होते आणि मला tutari वाजवायची संधी मिळाली. मी जाऊन वा व्यासपीठावर tutari वाजवली आणि खाली आलो. तोपर्यंत एक असं हनुमंतासारखं एक रूप त्या ठिकाणी गणेशपुरी महाराज म्हणून आले आणि त्यांनी शंखनादाला सुरुवात केली. जवळजवळ एक ते दीड मिनटं त्यांनी शंखनाद केला आणि शंकराचार्यांनी उठून त्यांचा गळ्यामध्ये हार घालून त्यांचा सन्मान केला. त्यावेळेला मला असं मनामध्ये वाटलं की मी खाली उतरत गेलो आणि वाटलं की आता शंख आपणाला ह्या वेले लेवलपर्यंत वाजला पाहिजे. गणेशपुरी महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाराजांना म्हणलं की महाराज, मला एक ते दोन मिनटं शंख कसा वाजेल ह्याच्याबद्दल मला मार्गदर्शन आणि तुमच्याकडून प्रशिक्षण हवं आहे. महाराजांचा मोबाईल बघितलं तर महाराज मोबाईल वापरत नव्हते. मग म्हणले दहा पंधरा वेळा फोन केल्यानंतर तुम्हाला बघू. पण मग त्याच वेळेला मला माझे सहकारी बांबरे म्हणून भेटले आणि मला भीमाशंकरला घेऊन गेले. भीमाशंकराच्या जंगलामध्ये पदरवाडी म्हणून आहे, तिथे साबळे महाराज आणि सदानंद बाबा म्हणून आहेत. मग त्या सदानंद बाबांच्याकडे मी चार दिवस राहिलो त्या जंगलामध्ये आणि ते स्वतः हातानं भरवून जेवण वगैरे करायचे. त्यावेळेला तिथे मी शंखाचं प्रॅक्टिस केलं आणि जोपर्यंत सहा ते सात महिन्यामध्ये एक मिनिट जोपर्यंत शंख वाजवत नाही, माझा पूर्ण होणार नाही, तोपर्यंत मी स्तब्ध बसणार नाही अशी मनाला जिद्द पकडली. आणि ज्याला एक मिनटं शंखनाद ज्याला माझा पूर्ण झाला त्याला मनाला एवढा आनंद आणि उत्साह निर्माण झाला की आता मी दोन मिनटं, तीन मिनटं तर काय, चार पाच मिनटापर्यंत शंखनाद आता सादर करतो.
या पारंपरिक वाद्यांसह तुम्ही फेटे बांधणे, दांडपट्टा, लेझीम, लाठीकाठी, तलवारबाजी या मर्दानी खेळांचे प्रशिक्षण देतात. तर हे सर्व तुम्हाला कसं शक्य झालं?
दोन हजार पंधरा साली मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोयासानी विद्यापीठामध्ये बा भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होतं आणि ज्यावेळेला मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत आम्ही त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित झालो होतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर ज्यावेळेला मुंबईमध्ये आलो त्यावेळेला पाठक महाविद्यालयातून प्रिन्सिपल प्रिन्सिपल मॅडमचा तिथून फोन आला मला. प्रशांत कोकणे सर, परत दादाराव मस्के सर, परत मीता पाताडे प्रिन्सिपल जे आहेत मीता पाताडे मॅडम डॉक्टर, आणि त्याच्यानंतर नेत्रा मॅडम यांचा मला फोन आला आणि बोलवून घेतलं ऑफिसमध्ये की आमच्या कॉलेजमध्ये तुम्ही F Y S Y T वायला मुलं जी आहेत, मुलं मुली जे आहेत त्यांना tutari, फेटा, शंख याचं प्र प्रशिक्षण तुम्ही देऊ शकता का? तर लगेच हा म्हणून सांगितलं आणि प्रशिक्षणाला चालू केलं. त्याच्यानंतर कराडमध्ये जाऊन मी कृष्णा नदीच्या काठाला मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक म्हणजे प्रशिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेऊन मी इथं पाठक महाविद्यालयामध्ये शांताक्रूजला त्या मुलांनाही शिक्षण द्यायला लागलो. ही पारंपरिक लोककला आहे, ही जतन झाली पाहिजे, हिचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून ही धडपड आहे. आणि पाठक महाविद्यालयानं मला ती लाख मोलाची संधी दिली. दोन हजार पंधरापासून आजपर्यंत मी ती संधीचं सोनं करतोय.
खूप तुम्ही छान का ते काम करताय, पण तुमचं शिक्षण तर दहावीपर्यंतच झालं आहे आणि आता तुम्ही कॉलेजच्या विद्यार्थ्यांना एक प्राध्यापक म्हणून शिकवताय. तर या तुमच्या शिक्षणाचा तुम्हाला तिथे काही अडचण येते का, किंवा ती अडचण आली तर तुम्ही त्याच्यावरती कशी मात करता?
खरंच माझी मनापासून इच्छा होती की कॉलेज करायची, पण माझं भाग्य की आज मी पाठक महाविद्यालयात F Y S Y T वायच्या मुलांना शिकवतो, म्हणजे मी प्राध्यापक आहे. ही शिकवत असताना मुलं मराठी, hindi हे समजून घेतात. तिथली जे प्रिन्सिपल आहेत किंवा जे मस्के सर म्हणून आहेत किंवा इतर काही विद्यार्थी आहेत ते समजून घेतात. आपणाला या पद्धतीनं असं शंख वाजवायचं आहे किंवा इंग्लिश येत नसेल तरी पण काही अडचण येत नाही, hindi बोलतात, मराठीमधनं बोलतात आणि शिकवत राहतो आपण. आणि त्याच्यामुळं त्यांच्यात मनामध्ये एक प्रकारचा उत्साह निर्माण होतोय की जर वर्षाला पंचवीस ते तीस मुलांची तुकडी म्हणजे मुली, आता मुली शंख वाजवून काय करणार आहेत, तर शंख वाजवल्या शिकल्यानंतर लग्न झाल्यावर पण तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहणार आहे तिथं गणपती उत्सव असेल, दुर्गादेवीचा उत्सव असणार आहे, त्यावेळेला तुम्हाला म्हणजे असं अभिमानानं कौतुकानं तुम्हाला बोलवलं जाईल की आज इथं आमच्या या सोसायटीमध्ये आपल्या पूजा आहे, सत्यनारायणी पूजा आहे, सोसायटीची पूजा आहे, तिथं तुम्ही शंखनाद करायचा आहे, गणपती उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, इथे तुम्हाला कौतुकानं अभिमानानं शंख वाजवायची संधी मिळेल आणि ती कला अखंडपर्यंत जिवंत राहील. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये ही कला निर्माण करतोय आपण आणि ती कला सादर करतायत. म्हणजे गेली दहा वर्षे झाली ही वर्षाला वीस वीस लोकांची तुकडी निर्माण होऊन मग tutari कोण वाजवतंय, कोण मुली शंख वाजवत आहेत, कुणाला फेटा बांधाय एक शिकायचा आहे, लाठीकाठी आहे. कमीत कमी स्वतःचं संरक्षण तरी लाठीकाठी करून करू शकतायत.
करू शकता. बरं, हे तुम्ही करत असताना तुम्ही तुतारीवर नुकताच एक पोवाडा देखील सादर केला आहे, तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
आजपर्यंत बऱ्याच शाहिरांनी महापुरुषांच्यावर पवाडे लिहिले, पण माझ्या मनामध्ये असं सतत वाटायचं की tutari हे एक वाद्य आहे, रणवाद्य आहे आणि ह्या रणवाद्यावर आणि आपण ह्याला वाजवतो आणि ह्या वाद्यानं मला जग दाखवलं. म्हणून मी त्याच्यासाठी जवळजवळ एक वर्ष झालं मी प्रयत्न करत होतो आणि शेवटी ते प्रयत्न सक्सेसफुल झाले आणि मी तो पवाडा तुतारीवर लिहिण्याचा प्रयत्न केला. मला अनेक मार्गदर्शक मिळाले, आमचे आदर्श शिक्षक पुरस्कारवाले संजय पाटोळे सर, परत या कोळीवाड्याची शान ज्यांनी लिहिलं ते प्रवीण सोनवणे सर, या लोकांनी मला पवाडा लिहिण्यासाठी गाण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि आज पवाडा तो रिलीज झाला आहे आणि मी स्वतः तो गायला आहे आणि स्वतः रचलेला आहे. आणि आमचे प्राध्यापक विकास कोकाटे सर माऊली यांनी ढोलकी वाजवल्या त्यामध्ये आणि संगीत वगैरे हे जे आहे रमेश रोशन चारकोप स्टुडिओ आहे तिथे त्यांनी संगीत दिलेलं आहे, त्यांनी स्टुडिओ दिलेला आहे.
छान, तुम्ही आम्हाला आमच्या वाचकांना माहिती दिलीत. आज या निमित्ताने तुम्ही आलाय तर या ठिकाणी आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही शंख एकदा वाजवून दाखवाल का तुम्ही?
नक्कीच. शंखनाद शंखनाद आरतीच्या अगोदर तीन वेळा केला जातो, म्हणजे युद्धामध्ये वाजवतात त्यावेळेला तीन वेळा शंखनाद केला जातो. आज प्राणायामाचा प्रकार म्हणतो आपण, प्राणायाम आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, आता धक्काधक्कीचं जीवन आहे, मग कमी वेळामध्ये आपण मग काय करणार, तर शंखामधून प्राणायाम आपण करू शकतो. रोज सकाळी जसा वेळ मिळेल आपणाला त्या त्या पद्धतीनं शंख वाजवून आपण जे आपला ताण आहे शरीराचा तो ताण कमी होऊ शकतो, प्राणायाम होऊ शकतो, परत फुफ्फुस मजबूत बनतं. हे असा हा शंखनाद.
खूप खूप छान माहिती दिलीत अ, गुरवसाहेब तुम्ही. तुम्ही आज या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी प्रहार परिवारातर्फे आपले आभार मानतो.
खरं तर आम्ही मनापासून आभार मानतो की प्रहार परिवाराचे आणि संपादक व पत्रकार बंधूंचे आणि सगळ्या सहकाऱ्यांचे, यांनी मला आज या ठिकाणी बोलवलं, माझी मुलाखत घेतली आणि मार्गदर्शन केलं म्हणाय हरकत नाही त्याबद्दल, आणि माझ्या कलेला वाव दिला, कलेला संधी दिली आणि एक पारंपरिक लोककला जिवंत राहण्यासाठी, जतन करण्यासाठी मला आज या ठिकाणी व्यासपीठ मिळालं, त्याबद्दल मी खरंच प्रहार परिवाराचा मनापासून आभारी आहे.
धन्यवाद करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.